राहाता तालुका माजी सैनिक संघटना आणि राहाता ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने हुतात्मा अनिलकुमार निकाळे चौक येथे कारगिल विजय दिवस उत्साहात साजरा करण्यात आलाय. याप्रसंगी तहसीलदार अमोल गोरे, नायब तहसीलदार हेमंत पाटील, मुख्याधिकारी वैभव लोंढे, राहाता पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक गुंजाळ, माजी सैनिक संघटना अध्यक्ष फ्रान्सिस भारूड तसेच माजी सैनिक संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि राहता ग्रामस्थ, हुतात्मा अनिल कुमार निकाळे यांचे बंधू राजेंद्र निकाळे या कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुनील देशमुख यांनी केले, तर अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
देशावरती बाह्य शत्रूंपासून किंवा अंतर्गत शत्रूंपासून ज्या ज्या वेळेस देशाला धोका निर्माण झालेला आहे, त्या त्या प्रत्येक वेळी या देशातील अतिशय शूर वीर नागरिकांनी अर्थात सैनिकांनी त्या प्रत्येक गोष्टीचा लढा लढलेला आहे. म्हणूनच आपण सर्वजण या ठिकाणी आनंदात आहोत.
याप्रसंगी माजी सैनिक चंद्रभान कोरडे, तलाठी कोळगे, अरुण टिळेकर, बाळासाहेब गुळवे, तात्यासाहेब कोरडे, संजय राजगुरू, अशोक राजगुरू, गीते, वसंत सदाफळ, अविनाश निर्मळ डांगे, दगडूपंत काटे, विष्णू गायकवाड, महेश हिरवे, कॅप्टन गायकवाड तसंच ग्रामस्थ अरुण कोरडे, डॉक्टर बापूसाहेब पाणगव्हाणे, सामाजिक कार्यकर्ते अनिल सोमवंशी, विष्णुपंत सदाफळ, रवी बोठे, विजय आवारे उपस्थित होते. शेवटी आभार अरुण टिळेकर यांनी मानले आहेत. प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, MY NEWS, राहाता.